तेवढ्या रम्याला पार्थचा फोन येतो. तो विचारतो, तू कुठे आहेस? ती त्याला सांगते की माझ्या आईचा छोटासा ॲक्सिडेंट झाला, तिचा पाय मुरगळला म्हणून मी लगेच घरी आले. मग पार्थ ओके म्हणतो आणि मग रम्या काय करते, ते पेपर वापस ठेवायला रूममध्ये जायच्या अगोदर ते फोटो पेपरचे काढून ठेवते आणि म्हणते की उद्या परवा किंवा पुढे सरून या फोटोचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल. दुसरीकडे मात्र जीवाची नंदिनीसोबत डिनर डेटची प्लॅनिंग चालू असते. तो स्वतः आवरत असतो. तेवढ्यात मानिनी त्याच्या रूममध्ये येते आणि त्याला कुठे चाललास म्हणून विचारते. मग जीवा तिला सांगतो की नंदिनी मला बाहेर जेवायला घेऊन चालली आहे. मग मानिनी त्याला म्हणते, वा वा वा, प्रत्येक नवऱ्याला असं वाटतं की आपल्या बायकोनं कौतुक करावं म्हणून, खूप छान. पण उगाच वसुताला वाटतं की तुमच्यामध्ये काहीतरी बिनसलं आहे आणि तुमचं काहीतरी होणार आहे म्हणून तुमच्या नात्याचं. मग मात्र जीवा क्षणभर शांत होतो. मात्र मानिनी त्याला म्हणतात, लक्ष देऊ नको तू, तुम्ही एन्जॉय करा, असं म्हणून ते निघून जाते. मग संध्याकाळी विक्रम मानिनीला विचारतो की आपण दोघेच इथे, बाकी सगळे गेले कुठे? मग मानिनी सांगते की सगळे आपापल्या कामाला बाहेर गेलेत आणि सगळे एन्जॉय करतात. आणि तेवढ्यात मानिनीच्या फोनवर साठे गुरुजींचा फोन येतो आणि साठे गुरुजी मानिनीला म्हणतात की उद्या सकाळीच आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. ती फार आश्चर्यचकित होते, उद्या सकाळीच म्हणजे का, नंतर चालत नाही का? मात्र ते म्हणतात, मी तुला सांगितलं ना, उद्या सकाळी म्हणजे सकाळीच, तोच मुहूर्त आहे, त्या मुहूर्ताशिवाय कुठलीही दुसरी पूजा होणार नाही. मग ती म्हणते, मला मुलांना विचारावं लागेल त्यांचे काही कामं वगैरे मीटिंग वगैरे असतील काय. ते बोलतात त्यांची कामं मीटिंग दुपारनंतर करा म्हणावं, सकाळी पूजा ही होणार म्हणजे होणार. मी तुला कामाची लिस्ट पाठवतो, सामानाची लिस्ट पाठवतो, त्यानुसार तू सामान आणून ठेव, म्हणून ते फोन कट करतात. इकडे मानिनी विक्रमलाही कळत नाही की असं का बोललेत ते, उद्या सकाळीच का बरं, दुसरा मुहूर्त का नाही, आणि त्यांच्यामुळे नक्की काय चाललं त्यांनी सांगितलं पण नाही, म्हणून दोघं थोडे टेन्शनमध्ये असतात. मग लगेच मानिनी पुढच्या क्षणी मिथुन काका बोलवते आणि त्यांना सामानाची यादी देत म्हणते की तुम्ही बाहेर लग्नाला जायच्या अगोदर हे सामान सगळं मला आणून द्या, कारण गुरुजींनी मला आग्रहाने सांगितलं आहे आणि एकदम ताकीद देऊन सांगितलं की उद्या सकाळी म्हणजे सकाळीच पूजा होईल. आणि हे दोघे बोलत असताना तरी वसुताई पण येते आणि वसुताला जेव्हा कळतं की उद्या सकाळीच पूजा करायची, ती पण म्हणते काय शेवटचा मुहूर्तही काय, असं झालं तरी काय. पण याचं उत्तर ना मानिनीकडे आहे ना आपल्याकडे. मग सीन शिफ्ट होतो जीवा आणि नंदिनीकडे. इथे जीवा नंदिनीला म्हणतो की आज मला खूप छान वाटलं आणि मी एक्सपेक्ट केलं नव्हतं कॅनडा डिनरबद्दल. मग त्यावेळेस नंदिनी म्हणते आपल्या आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्याची आपण अपेक्षा पण ठेवत नाही. जीवा थोडा सिरियस होतो, पण मूड हलका करण्यासाठी काय करतो तो, वेटरकडनं मेनू कार्ड घेतो आणि आता डेझर्टसाठी तुम्ही मॅडम तुम्ही हवं ती ऑर्डर द्या, तुम्हाला काय पाहिजे ते बोला, असं म्हटल्यानंतर नंदिनी एकदम सिरियस मोडमध्ये म्हणते डिवोर्स. आणि डिवोर्स हा शब्द ऐकल्यानंतर जीवा क्षणभर शांत होऊन जागृत बसतो. आणि तिकडे काव्य आणि पार्थ, काव्यसुद्धा भलती खुश असते. ती पार्थला म्हणते की आज खूप छान दिवस चालला आहे, तुम्हाला लॉंग ड्राईव्हला घेऊन आला, असं डिनर खाऊ घातलं आणि खूप दिवसानंतर मी तुला हसताना बघितल्यानंतर मला आज खूप छान वाटतं आहे. आणि म्हणून ती म्हणते उशीर झाला असेल काय आपल्याला जायला, म्हणून ती घड्याळ बघते. घड्याळ वाजले असतात 11 वाजून 11 मिनटं आणि तिला आठवतं की पार्थनं 11 वाजून 11 मिनिटांनी म्हटलं असतं, म्हणजे मागे तिला एकदा म्हटलं असतं की 11 वाजून 11 मिनटं झाल्यानंतर एखादी विश मागायची, नक्कीच ती पूर्ण होते. मग ती एकदम खुशीच म्हणते, पार्थ अरे 11 वाजून 11 मिनटं झालेत, एखादी विश माग ना.
मग तो म्हणतो मला पाहिजे डिवोर्स. आणि मित्रांनो, म्हणजे इथे काय कळतंय आपल्याला की नंदिनी जीवाला म्हणते, पार्थ काव्याला म्हणतो की आम्हाला दोघांना डिवोर्स पाहिजे. आता या मालिकेत पुढे काय घडणार आहे आपल्याला जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि आजचा भाग तुम्हाला काय वाटलं ते कमेंट जरूर करा मित्रांनो. आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.